मौजे सणसर ग्रामपंचायत हद्दीमध्ये सर्वे नंबर 579 मध्ये 60 वर्षांपूर्वी राहत असून उपेक्षितांची घरे जागा अतिक्रमण शासन दिनांक 6 मार्च 2019च्या परिपत्रक संकीर्ण 2019नुसार अतिक्रमण नियमानुकूल करून ग्राम विकास विभाग महाराष्ट्र शासनाने परिपत्रक दिनांक 18 जुलै 2023च्या आदेशाने प्रतीक्षा यादीमध्ये नव्याने सर्वे करून घरकुल योजनेचा लाभ देण्यात यावा या मागणीसाठी भारतीय दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष संजीवदादा खिलारे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भारतीय दलित महासंघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष दादासाहेब लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. पोपट संतू रणदिवे, शिवाजी चंद्रकांत रणदिवे, तानाजी चंद्रकांत रणदिवे, वर्षा हनुमंत गायकवाड हे 1/3/2024 रोजीपासून सणसर येथे सर्वे नंबर 579 मध्ये राहत्या घरासमोर पासून बेमुदत आमरण उपोषणासाठी बसले आहेत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत बेमुदत आमरण उपोषण सुरूच राहणार असं उपोषणकर्ते यांनी बोलताना सांगितले.
काय मागणी आहे शासन प्रशासनाकडे?
आमची उपोषणा मागणी आहे की आम्हाला इथले जी घरकुलं ही मिळावती ह्याच्या आम्हाला देत नाही ती.
किती दिवसापासून तुम्ही या ठिकाणी
आम्ही 50-60 वर्षापासून इथे राहतो या, तरी आम्हाला काय दक्षता घेत नाही ती.
संबंधित ग्रामपंचायत असतील, सरपंच असतील, यांच्याकडे कागदोपत्री तुम्ही पाठपुरावा केल्यावर त्यांनी काय सांगितलं?
ती म्हणली देताच येत नाही.
कशाच्या अधिकाराखाली?
काय बोलतच नाही ती.
म्हणजे एक प्रकारे त्यांच्याकडून टाळाटाळ होते असं तुम्हाला?
हा, टाळाटाळ होती आमची.
काय मागणी असेल काय तुमची त्यांची?
आमची इथं 50-60 वर्ष राहतोय, आम्हाला इथं घरकुलं बसावं, आमचं एवढंच म्हणणं आहे.
माझं नाव शिवाजी चंद्रकांत रणदिवे.
कशासाठी तुम्ही इथं उपोषणाला बसलाय?
आम्ही आमच्या आजोबांपासून आम्ही इथं राहतो आहे. आत्तापर्यंत आमच्या नाव जागा झाली नाही, काहीच नाही. ग्रामपंचायतला आम्ही वारंवार सांगितले, ग्रामपंचायत म्हणते की अतिक्रमण आहे, त्याच्यामुळं तुम्हाला घरकुल देता येत नाही, तुम्हाला नावावर जागा करता येत नाही किंवा तुमचं काही इथं होऊ शकत नाही. पण आम्ही जवळजवळ आजोबांच्या काळापासून राहतो, म्हणजे आमचे आजोबा मयत आहेत, आजी मयत आहे, आमची वडिलांची चुलत्यांची पिढी गेली, आमची पिढी गेली, आमच्याच पोरं बघितली तर आमची पोर नातवंड आहेत आम्हाला, तरी आमची कुणीच दखल घेत नाही, ग्रामपंचायत घेत नाही किंवा कुणीच दखल घेत नाही. आम्ही मतदान करतो, सगळं करतो, मतदानापुरतं आम्हाला गोड वापरल्या बोलल्या जातं, वापरल्या जातं, तेवढ्यापुरतंच आम्हाला ही करते. ज्याच्यानंतर कुठलीही सुविधा किंवा कुठलेही काहीही सगळं आम्हाला मिळत नाही किंवा आम्हाला कोणाचा त्रास नाही किंवा आम्ही ग्रामपंचायतमध्ये जाऊन कधी कोणाला काय शिकत धमकी देत नाही किंवा काय नाही. पण आम्हाला ह्याच्यासाठी का आमची एवढीच मागणी आहे की आम्ही जीच 50-60 वर्ष इथं राहतोय ती आमच्या नावा आमच्या हक्काची जागा हो ना, आम्हाला घरकुल मिळावं, हीच आमची मागणी आहे.
तुमचं नाव काय ताई?
वर्षा हनुमंत गायकवाड.
बरं, काय अडचण आहे, म्हणजे कशासाठी तुम्ही इथं उपोषणाला बसला?
आमच्या घराच्या नोंदीसाठी आम्ही इथं उपोषण धरलेलं आहे. आमची नोंदी आमच्या घराच्या नोंदी करून देण्यात यावी या कारणास्तव आम्ही इथं उपोषण धरण्यात आलेलं आहे.
कशासाठी पण किती वर्षापासून हा?
गेली आम्ही 50 वर्ष आम्ही इथं राहत आहोत. या कारणास्तव आमची ग्रामपंचायत दखल घेत नाहीत. अतिक्रमण आहे, अतिक्रमण आहे, वारंवार आम्हाला सतत बोलले जातात. त्या कारणास्तव आमची कोणीच दखल घेत नाही, म्हणून आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहे. आमची मागणी एवढीच आहे की आमची दखल घ्यावी, आमची दखल घ्यावी व आमच्या घराच्या नोंदी करून आम्हाला ग्रामपंचायतीनं आम्हाला घरकुलं देण्यात यावी, एवढी आमची मागणी आहे.
स्वातंत्र्याच्या काळापासून रणदिवे कुटुंब या ठिकाणी राहत आहे आणि गेली 50 ते 60 वर्षापूर्वीपासून राहत असताना ते इथले रहिवासी आहेत. त्यांचं रेशन कार्डामध्ये नाव आहे, आधार कार्डामध्ये नाव आहे, मतदानाचा हक्क प्रत्येक पंचवार्षिकला ते बजावत आहेत. परंतु ज्या गावठाणामध्ये हे आज गेली 50 ते 60 वर्षापासून राहत असतानासुद्धा त्यांचं असेसमेंट उतार्यावर कुठल्याही प्रकारची या जागेची नोंद प्रमाणित केलेली नाही आणि जागा नावावर नसल्यामुळे ह्यांना घरकुल योजनेचा लाभ मिळत नाही. त्यामुळे आज 21व्या शतकामध्ये सुद्धा त्यांना कुडामेडीच्या चगळाच्या घरामध्ये पत्र्या शेडमध्ये राहावं लागत आहेत. आज हे भारत देशाचे नागरिक नाहीत का? का इथल्या व्यवस्थेने केवळ मातंग समाज असल्यामुळे, मागासवर्गीय समाज असल्यामुळे ह्यांना हक्कापासून वंचित ठेवलं की काय, असाही या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेला आहे. आज सणसर ग्रामपंचायत नोटिसा बजवत आहेत. या नोटिसावर आवक जावक नंबर नाही. या ठिकाणी तुम्ही बांधकाम करायचं नाही, सक्तीने घरं काढण्याचं या ठिकाणी धमकी दिल्या जात आहेत. पोलीस बळाचा वापर या ठिकाणी केल्या जात आहेत. आज 2019मध्ये पोपट संतू रणदिवे यांना इंदिरा आवास योजनेचं घरकुल मंजूर झालेलं होतं. घरकुल मंजूर झालं, परंतु जागेअभावी ते परत गेलं. आज ही गावठाण जागा आहे म्हणून आपण ग्रामपंचायत आम्हाला नोटीस देतं, ही गावठाण जागा आहे. मग गावठाण जागा असताना मग उपेक्षित सर्वसामान्य मातंग समाजाला या गावठाणामध्ये तुम्ही स्थायिक का करत नाही? त्यांना हक्कापासून तुम्ही वंचित का ठेवताय? असा हा प्रश्न निर्माण झालेला आहे. भारतीय दलित महासंघाच्या वतीने आम्ही गेल्या 15 दिवसापूर्वी माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील, CO साहेब असतील, मुख्यमंत्री असतील, त्यानंतर प्रांत असतील, गटविकास अधिकारी असतील, ग्रामपंचायत असेल, या सर्व प्रशासनाला आम्ही निवेदन दिलेलं आहे की 2011 पूर्वीची जी अतिक्रमण आहेत ती नियमानुकूल करावे म्हणून 2019चं परिपत्रक आहे. त्या परिपत्रकानुसार या उपेक्षित सर्वसामान्य मातंग समाजाच्या कुटुंबाला राहण्यासाठी जागा उपलब्ध आहे, परंतु त्या जागा असेसमेंटला नोंद नसल्यामुळे त्यांना घरकुलाचा लाभ मिळत नाही. तर मासिक सभेचा ठराव घेऊन संबंधित ग्रामपंचायतने या ठिकाणी येऊन स्थळ पाहणी करून प्रत्येक कुटुंबाला 1500 स्क्वेअर फूट जागा त्यांच्या असेसमेंट उतार्यावर नोंद करावी.
Bureau report, Jansatta Marathi news, Indapur, Pune.